हा, जीवावरला काम आहे ते. जीवावरला काम म्हणजे कसा, जसं सर्कस मध्ये जाळी आहे, आम्हाला जमिनावर जाळी.
हा हा नमस्कार, मी रामेश्वर थोरात आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी पर्यटन व लोकजीवनाचा यूट्यूब चॅनल. गावाच्या कडेला पडीत रानात पाल मांडून राहणारा हा समाज, ना पक्कं घर ना सोयी सुविधा, तरीही जगण्याची झुंज सुरूच आहे. गोशाळेच्या माध्यमातून लंगड्या लुळ्या आणि अपंग गायीचं पालनपोषण करून हा समाज आपलं आयुष्य जगतो. ज्या गायींना कुणी सांभाळत नाही त्यांना हाच समाज आपलंसं करतो.
आमची संघ आता.
तर मित्रांनो, आज आपण हदगाव येथे भदन टेकडीच्या बाजूला काही परिवार या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या परिवाराची मुलाखत घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर म्हणजे त्यांचं गाव, त्यांचं घर, त्यांचं दार, त्यांचे जे परिसर आहे ते सोडून असं जाऊन हे राहतात आणि लहान लहान लेकरं बाळं घेऊन. तर मागे जे दिसत आहे ते त्यांची खोपी आहे होत आहे, तर कुठं मुसळधार पाऊस होत आहे आणि अशा पावसामध्ये वातावरणात त्यांनी आपले लहान लहान लेकरं घेऊन या ठिकाणी अशा ठिकाणी राहतात. तर त्यांचा व्यवसाय काय आणि त्यांनी उपजीविका कशी करतात हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. साहेब,
हा नमस्कार.
दादासाहेब, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या.
माझं नाव आहे नाथा इंगोले, जिल्हा सोलापूर, गाव सांगोला, तालुका सांगोला.
आणि या ठिकाणी तुम्ही कसे का आले?
या ठिकाणी आम्ही आमचा पालखीचा व्यवसाय आहे, गौशाळा माध्यमातून आलो आम्ही.
गौशाळेच्या माध्यमातून आले.
हो, गौशाळा माध्यमातून आलो आहे. आमचा ती गौशाळा श्रीराम गौशाळा ट्रस्ट आहे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, गाव मांजरी.
हा हा
तर ही गाडी आमची पालखी गौशाळा जी आहे, आता गावगाव आम्ही देणगी गोळा करतो गायींच्या चाऱ्यासाठी.
हा
आमच्या गौशाळामध्ये लंगडी, अपंग, वांज अशा गाय आहेत, त्या अपंग गाय आहे. मग आता हे आमची गौशाळा नवीन चालू केली आहे, एकोणीस अकरा दोन हजार चोवीसला स्थापना झाली आहे गाय गौशाळेची. मग त्यासाठी आता अनुदान काही सरकारकडून काही भेटलं नाही आम्हाला. गौशाळा आमची नवीन आहे, मग त्यामुळं काय आम्हाला आता अनुदान काय भेटलं नाही गायींच्या चाऱ्यासाठी. मग आता आमची पालखी, आमचे हा जो रथ आहे हा गायींच्या चाऱ्यासाठी गावगाव आम्ही फिरतो गौशाळेसाठी.
गावगाव तुम्ही या चाऱ्यासाठी फिरता
हो, फिरतो. खाटक्याच्या दावण दावणीला कोणी देऊ नये म्हणून त्यांच्यापासून आम्ही बचाव करतो.
आणि अशा गाईला तुम्ही चारा वगैरे पुरवून तुम्ही गोशाळामध्ये हा
हा, अशा गायला आम्ही आंधळ्या, अपंग, लंगड्या, बेगर दुधाच्या गायला बचाव करतो.
तुमच्या गोशाळेमध्ये तुम्ही ठेवता समजा.
हा, आमच्या गौशाळामध्ये ठेवतो. हा, आता राहण्याचं ठिकाण, आता आमचं राहण्याचं ठिकाण असं आहे, जसं आम्हाला मोकळी जागा दिसली गावाच्या बाहेर म्हणा, गावाच्या कडाला, असं आम्हाला मोकळी जागा दिसली, मग तसं आम्ही अशी राव रावट्यात देऊन राहतो.
वारा पाणी आहे. हा हा अशा रावट्या देऊन राहता.
अशा रावट्यात देऊन राहतो. मग अशा रावट्यातून राहतो.
बरं बरं.
मग आता पाऊस आला तरी आम्हाला हिमतीच गुजारा करावा लागतोय.
गुजारा करायचा
आंधी असो, तुफान असो, काही असो, आम्हाला हिमतीच गुजारा करावा लागतोय.
म्हणजे यामध्ये तुम्हाला वाऱ्याचं पावसाचा सामना करावा लागते का?
हा, आम्हाला याच रावट्यामध्ये वाऱ्याचा, पावसा पावसाचा सामना करावा लागतोय आम्हाला.
सामना करायचा.
बरं, जर मुसळधार पाऊस आला, वारा आलं तर तुम्हाला त्रास कितपत होते आणि कशा प्रकारे तुम्हाला
हम्म. आता भरपूर त्रास होतो, लई त्रास होतो आम्हाला.
रावट्यामध्येच राहता?
हा
बरं, एखाद्या बार तुमची रावटी आहे मुसळ म्हणजे वारा आलं, वावदान आलं आणि तुमची रावटी उडून गेलं, असं कधी झालं का?
लय वेळा झाले.
हा, लई वेळा झाला साहेब.
झालं.
हा, लई वेळा झाले.
म्हणजे तुमच्या परिवाराला ते सहन करावं लागलं,
हा सर, आमच्या परिवाराला, आमच्या कुटुंबाला सहन करावं लागते.
सण सण करायचं.
सहन करावं लागलं.
हो, करावं लागते.
मग तुमच्या खाण्यापिण्याची सामग्री वगैरे?
खाण्यापिण्याची सामग्री आहे, आमची चूल आहे,
शी चूल
हा हा
तीन इटाची चूल आहे. तिकडं आमचा पसार आहे.
हे आमचे पसारा.
हे तुमचा पसारा आहे आणि हे तुमचं सुन
हा, हे नेमकं म्हणा, हे किचन आहे आमचं.
हे किचन आहे.
हे किचन, ही छोटंसं किचन आहे. पसारा म्हणजे आम्ही पसारा म्हणतो आमच्या भाषेमध्ये दगड सोलापूर जिल्ह्यात.
हा,
बरं, आता किचन किचनच आहे.
किचन आहे, बेडरूम आहे, सर्वच आहे तुमचं या ठिकाणी.
हा, किचन आहे. हे किचन आहे, बेडरूम आहे.
तर यांनी यांची खरी परिस्थिती सांगितलेली आहे. या ठिकाणी जे यांची रावटी आहे आणि या रावटीमध्ये त्यांनी स्वर्ग निर्माण केलेला आहे. म्हणतात ना, साधी झोपडी जरी असली ते गरिबासाठी स्वर्गाप्रमाण आहे. त्यांच्या भाषेत रावटी म्हणतात. या रावटीमध्ये त्यांनी त्यांचं किचन रूम दाखवलेला आहे, बेडरूम दाखवलेला आहे. नमस्कार ताई.
हा, नमस्कार.
ताई, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या.
अं, निशा नाथा इंगोले.
निशा नाथा इंगोले,
हां, गावाचं नाव सांगोला, जिल्हा सोलापूर, तालुका बी सांगोलाच आमचा.
सांगोला, जिल्हा सोलापूर, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील आहात.
हा, सोलापूर जिल्ह्यातून आम्ही.
मग तिथून इकडं तुम्ही हे सर्व लेकरं बाळं घेऊन उदरनिर्वाह करण्यासाठी चाले, म्हणजे पोट भरण्यासाठी.
हा, पोट भरण्यासाठी आलो आम्ही.
तर मग आता हे तुम्ही हे स्वयंपाक वगैरे करत आहात, तर मग तुम्हाला आता इथं धुपट खूप होऊन राहिलं, मग तुम्हाला काही गॅस वगैरे सुविधा नाही का?
हां. हा, दुपट होऊ राहिले.
म्हणजे गॅस,
हा, गॅस वगैरे सु सुविधा नाही आम्हाला. कवा आम्ही लाकडं सरपंच विकत आणतो, नाहीतर आम्ही असं काडाकुडा विचून आणतो.
हां, म्हणजे कुठेही म्हणजे संध्याकाळची सोय करण्यासाठी तुम्हाला लाकडं आणावंच लागतात.
लाव लाकडं आणावं लागते ते आम्हाला.
म्हणजे तुमचं एवढं कठीणाईचं जीवन आहे.
हा,
बरं, तुमची मुलं वगैरे तुम्ही शाळेत पाठवता की नाही?
पाठवतो की आता लहान लहान आहेत म्हणून नाही पाठवले.
आता लहान लहान मुलं आहेत म्हणून तुम्ही पाठवलं नाही.
हा, नाही पाठवले.
तर यांना अंगणवाडीची व्यवस्था आहे ना, तर अंगणवाडीची व्यवस्था तुम्हाला हे
आम्ही एक अं, चार पाच दिवस.
चार पाच दिवस फक्त, म्हणजे स्थायिक कुठं नसता तुम्ही,
हा, चार पाच दिवस. हा, नाचतो.
तर त्यामुळं तुमच्या लेकराची शाळेची व्यवस्था होत नाही.
व्यवस्था होत नाही.
म्हणून जोपर्यंत त्यांनी मोठे होत नाही तोपर्यंत तुम्ही.
मग तोपर्यंत आम्ही टा शाळेमध्ये पाठवत नाही.
ठीक आहे ताई, धन्यवाद. खूप तुमची हालाकीची परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जीवन जगता. हे तवा आणि ताई इकडे स्वयंपाक करत आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
अ, ताई तुम्ही अ, सर्वजण एकच परिवार आहात की म्हणजे म्हणजे अलग अलग इथे या ठिकाणी राहता का?
एकच परिवार आहे.
आता यांनी ताई कोण आहेत तुमच्या म्हणजे नातेवाईक?
ती काकी आमची.
काकी आहेत. म्हणजे सर्व एका परिवारातून आहात तुम्ही?
हा, एकच परिवार आहे.
तुम्हाला लेकरं बाळ किती आहेत म्हणजे मुलं बाळ?
म्हणून आहे आता काय.
मुलं बाळ सध्या नाही आहे. म्हणजे यांच्यामध्येच हा परिवार स तुम्ही सर्व एकत्र मिळून राहता आणि तुमचा व्यवसाय हेच का पालखीच का?
हा, पालखीचा व्यवसाय.
बरं बरं बरं.
शासनाकडून आमची विनंती आहे, आमच्या समाजाला नाथपंथी डवरी गोसावी आमच्या समाजाला मदत मिळावी आणि आमच्या ट्रस्टला बी मदत मिळावी, श्रीराम गौशाळासाठी मदत मिळावी, आमच्या गायांच्यासाठी मदत मिळावी, आमच्या गोरगरिबाला मदत मिळावी, ही आमची शासनाकडून विनंती आहे.
ओके, धन्यवाद दादा.
हा, धन्यवाद. जय जय.
तर काही मदारी समाज आपली रावटी टाकून बायका मुलासह गावोगावी फिरतात. रस्त्यावर शाळामध्ये खेळ दाखवून पोटाची खळगी भरायचा त्यांचा प्रयत्न असतो. मग हिवाळा, उन्हाळा, पावसाळा कसलंही हवामान असो, संघर्ष मात्र कायम असतो. तरीही त्यांच्या चेहऱ्यावर एक आशा, जगण्याची उमेद कधीच संपत नाही.
काकासाहेब नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
काकासाहेब, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या.
आमचा परिचय काय आहे की आम्ही काय कसरती खेळ करणार आणि आमच्या जीवनाचं आमचा नाव आमचा नाव सय्यद अब्दुल भाई आहे.
नाही, तुमचं नाव सांगा ना. अं, गाव कोणतं आहे?
जालना.
जालना जिल्ह्यातून आलेले आहात तुम्ही.
जालना जिल्ह्यातले. हा.
जालना जिल्हा आहे की तालुका? जिल्हा आहे ना?
जिल्हा आहे, जिल्हा
आणि तिथं तालुका वगैरे की क- मुद्दाम जालन्यातच राहता तुम्ही?
आहे ना, आहे ना. घनसांगवी तालुका आहे, पुन्हा अंबड तालुका आहे, दोन तालुके.
नाही नाही, तुम्ही राहता ते अंबड तालुक्यातील.
अंबड तालुक्यात.
हा, म्हणजे अंबड तालुक्यातून एवढ्या लांब हदगाव तालुक्यात आले नांदेड जिल्ह्यामध्ये.
आले. हा.
नेमकं तुम्ही काय व्यवसाय आहे तुमचा?
आम्ही खेळ करतो, खेळ कसरती खेळ करून पोट भरतो आम्ही.
कसरती खेळ करता.
हा.
कसरती खेळ खूप कठीण असेल का कसं?
हा, जीवावरला काम आहे ते. जीवावरला काम म्हणजे कसा, जसं सर्कस मध्ये जाळी आहे, आम्हाला जमिनावर जाळी लावत नाही, आम्ही स्वतःच्या जीवावर खेळतो.
हा हा.
जो जीवाला धोका बी हो सकते. आम्ही काय सरकारला अजून दावलो नाही की आम्हाला हे मुसीबत आहे, आम्ही तुम्हाला काय आहे की कला दावायला लागलो, आमचा काय प्राण बी गेला तर आम्ही त्याला जिम्मेदार घेत नाही. आता आमची जीवन कला आता बंद व्हायला लागली. कसा की आता हे टी व्ही चॅनल मोबाईल झालेले आहेत, त्याच्याने आमची कसरत कुठं होते, शाळामध्ये, तहसीलमध्ये, पोलीस स्टेशनमध्ये अशा ठिकाणी आम्ही कार्यक्रम करतो आणि आमच्या जीवन आम्ही सोपून देतो.
म्हणजे आता तुमचा खेळ सर्कस हा थोडी संपुष्टात ये आली, म्हणजे नवीन टेक्नॉलॉजीच्या हिशोबानं खूप कमी झाली.
हा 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 कमी होत आली, कमी.
मग अ, तुमचं जे उदरनिर्वाह होते ते लोकांना फी लावून अ, दाखविता की फ्रीमध्येच दाखविता?
नाही, आता आमचा कार्यक्रम कसा, अगर कोणी साहेबा पैसे गेले, साहेबाला भेटतो, साहेबाला सांगतो की आमचे आमचे एवढे कलाकार आहे, एवढं आमचा टीम आहे आणि आमचं जीवन ह्याच्यावरच आहे.
हा. हम्म.
मग ते साहेब आम्हाला बोलतात की भाई तुम्ही परवानगी देतो, तुम्ही कार्यक्रम करा. मग जो त्यांच्या ऑफिसातून जो दा दान भेटेल आम्हाला त्याच्यामध्ये आम्ही खुश असतो.
हा हा. म्हणजे तुम्हाला दिलेल्या दानावर तुम्ही खुश असता आणि त्याच्यावरच उदरनिर्वाह होते तुमचा परिवाराचा.
हा, मग हा हा
तर सरकारकडून काही तुम्हाला काही सहकार्य भेटलं का?
काय भेटला नाही सरकार करून अजून, काय मा आपले बक्षीस भेटली नाही, काय समाधान भेटला नाही, काहीच नाही, अजून मानधन भेटला नाही.
काकासाहेब, तुम्ही एक कलाकार आहात, तुमचा आर्ट आहे की कलाकार म्हणून आमचं
हा. मंत्र्यामध्ये काही नाही केली आपली.
आता जे तुमचं वय किती आहे?
आता आमचा वय आहे चौसष्ट, चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर वय आहे. काकासाहेब, अठ्ठावन्न वर्षे झाले किंवा पासष्ट वर्षे झाले की कलाकारांना पगार चालू होत असते, हे तुम्हाला माहीत आहे का?
नाही.
तर मग त्याचा फायदा तुम्हाला अद्याप तुमच्या जे सर्कस करणार आहेत त्यांना त्याच्यातून काही फायदा घेणारे कोणी आहेत का? म्हणजे शासनाकडून पगार अ, चालू झालेले?
आता काय त्याच्यातलं आम्हाला काय कळत नाही. आम्ही पहिल्यापासून अनाडी माणसं आहे. कुठं जावा, कुणाला भेटावा. आता आमची भेट मंत्र्यापर्यंत आहे, मंत्र्याचे फोटो आहेत बरे का.
हा.
अजून म्हणले तर I G, S P, collector समद्याचा proof आमच्यापाशी कार्यक्रम बदल आहे.
हा.
पण आम्हाला कोणत्या मंत्र्याला जावा आणि कुठं आपला उद्धार होईल आणि कुठं आपल्याला भेटणार आहे ते का आमच्या दिमागामध्ये नाही आहे,
म्हणजे ते तुम्हाला माहीतच नाही.
माहीतच नाही.
या बाबतीत तुम्हाला मार्गदर्शन कोणी जे योजना दूत आहेत सरकारचे सरकारचे योजना दूत आहेत तसे योजना दूत तुमच्याकडे येऊन तुम्हाला की अशा असे तुमच्यासाठी मानधन आहे असे एखादं कोणी सांगितलं का?
हा, नाही सांगितले अजून, कोणी सांगितले नाही असा.
तुमच्यापर्यंत ही योजनाच पोहोचली नाही.
नाही पोहोच.
धन्यवाद काकासाहेब.
आगे लिख दीजिए.
ताई नमस्कार.
हा नमस्कार.
ताई, तुमची काय तब्येत ठीक नाही काय?
तब्येत चांगली आहे, थोडे हात पाय दुखत्यात, फिरतो पावसात फिरतो ना आम्ही, त्याच्यामुळे थोडा हात पाय दुखायला.
या हा हा हातपाय दुखायले, या वातावरणाचा परिणाम झाला सम शरीरावर.
हो,
तर मग ताई तुम्ही दवाखान्यात गेले नव्हता?
आता उद्या सकाळी जाईल.
उद्या सकाळी. तर अ,
करावं लागतं ना, थोडे भिजत्यात बी, राह- चांगले राहत्यात बी. आता आमची जिंदगी तसं देव देवानं घातली तर काय करावं.
म्हणजे तुमचं जीवनच असं रस्त्यावरच आहे.
रस्त्यावरचा.
हो हो. जागा नाही, जमीन नाही, ते सरकार देत नाही आम्हाला. हा, जागा जमीन द्या म्हणावा आम्हाला, शिकायला लावा, पोरं शाळामध्ये टाकावं म्हणावा, त्याचं काही हे करा, तेव्हा तर होते.
T R N ना? Time T R N, time T.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
काकासाहेब, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या.
आता परत काय आहे की आमची जिंदगी गेलेली आहे झोपडीमध्ये.
हा.
सरकार पैसे काय की आम्ही पाठवलेले मध्ये काय की दिल्लीला पाठवले होते, बरे का.
हा हा बरं.
आता काय आहे की तुमच्या सरकारने सांगितले दिल्लीला मोठे मोठे काय की पूर्ण काय की पूर्ण जमा करून तिथं काय तरी पाठवलं होतं.
हा हा
तो काय आम्हाला काय आला बी नाही आणि त्याचं काय आपल्याला काय समजला बी नाही. आता काय आहे की आम्ही काय लि लिहणार पडणार माणसं नाही, आम्ही हे अनाडी माणसं, बरे का.
हा हा हा.
जितकं तुमच्या सरकारने सांगितलं तसं करून करून लय प वर्त पाठवलं, पण आम्हाला काय त्याचा लाभ भेटला नाही,
शासनाकडून तुम्हाला कसल्याही प्रकारे लाभ भेटला नाही.
लाभ भेटला नाही.
बरं, तुमचं गावाकडील जीवन कसं आहे काकासाहेब? आता तुम्ही पालामध्ये राहता, गावाकडं वगैरे तुमची शेती ज- जमीन वगैरे आहे की काय असंच आहे म्हणजे उदरनिर्वाह करण्यासाठी?
हा नाही नाही तसं नाही. आपल्याला काय आहे की जागा आहे, हे वावर नाही.
हा.
घरासाठी काय आहे की आपले एक एक दोन दोन खोल्याचं घर आहे.
बरं.
आर त्या घरामध्ये काय आहे की आपलं काय शेती नाही, वावर नाही, काय नाही. तर फिर काय आहे की पाऊस काल्यात काय कधी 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 गावी जातो, चार महिने राहतो.
हा.
पाऊस का झाला तर ठणकाला हेवाला, म्हणजे काय आहे की आपलं हे आपला कार्यक्रम आमची जिंदगी गुजरते.
म्हणजे या कार्यक्रमावरच तुमचं जीवन जगण्याचा पर्याय नाही.
हा जीवन
तर मग तुम्ही अं, गावाकडे किती महिने राहता?
बघा आता आता गेले नाही समजा, नाही तर ह्याचं पहिले आम्ही चार महिने गावी राहतो पाऊस काळात, पावसाळ्यात.
पावसाळ्यात? हा.
तर मध्ये काय पाऊस नव्हता.
हा.
आता काय आहे की एक एक मागं पोल्यापासून हे पाऊस सुरू झालेला आहे, नाही तर पहिलं पाऊस नव्हता.
हा हा.
मग घरी जाऊन काय करावं म्हणून आता फिरस करून निघलो, बरे का.
हो. हा हा. हम्म.
आणि आता पाऊस सगळा चालू झाला पंधरा दिवसापासून, खेळ तमाशा सगळं बंद आहे बस.
हा. बंद आहे. मग आता तुम्हाला जर हे जीवन जगण्याचा पर्याय दुसरा नाही, तुम्ही चार महिन्याचं काही जमा करून ठेवलं असेल ना की आम्ही अं, आठ महिने जे तुम्ही काम करता, सर्कस दाखविता, आता चार महिने तुमचा काही कार्यक्रम चालत नाही, मग अं, चार महिने तुम्हाला बसून अं, खावंच लागत असेल ना?
हो हो. तिथं बसून खातो, मग काय ना काय तरी धंदा करावाच लागते ना.
हा हा हा.
हो, म्हणजे काय पोरं काय कामाला जात्यात, काय काम निघलं कामासंग जात्यात, आपला काय ना काय ते बी पोटाचा व्यवस्था करतो.
हम्म. हा. हा. करावं लागतं, तेवढं करून आणि जीवन जगावंच लागते.
हो, जीवन जगते बस.
तुमच्या हे सर्व खोपे आहेत ना?
हो.
ओके, धन्यवाद दादासाहेब. तुम्ही नेमकं सर्कसमध्ये काय काय दाखवता?
हा, सर्कसमध्ये केसाने केसाला बांधून गाडी वडतो, दोन सायकली केसाला बांधून पंख्यासारखं फिरवतो, पन्नास किलोचा दगड दाताने फेकतो.
हा. हा. हा.
दुसरा काय आहे की दोन काठ्यावर चलतो, दोन काठ्यावर.
हा हा. हा हा.
हा, दुसरा काय आहे की असे दगड हाताने बुक्कीने मारून फोडतात.
बुक्कीने दगड फोडता?
हा, बुक्कीने दगड फोडतात.
हा
अजून म्हणजे त्याच्यामध्ये असे बारा माणसं उभं करतात, त्याचा पळून येऊन बारा माणसाचा वरून असं जुंप घेतो.
हा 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 बारा माणसाच्या वरून.
अशी बारा माणसाचा वरून अशी कसरत कला दाखवून पोट भरतो.
हा हा
गावी गावी जाऊन खेड्याखेड्यामध्ये सरपंच, पोलीस पाटील, उपसरपंच सगळ्याला गावाला भेटून हे आपला कार्यक्रम तिथं करतो.
हा
काय भेटलं ते पोटाला खातो.
धन्यवाद दादासाहेब.
हम्म. मार कोरेक मार, कोरेक मार, कोरेक मार, बराबर नियम धरा त्याचं. बा
क्या बात आहे.
हा,
च्या अनेक प्रकारे कला आहेत, तर मी त्यांना विनंती केली की त्यामधून एखादी कला दाखवा म्हणून, कस करतो म्हणून एक त्यांनी त्याच्यातला प्रयोग दाखविला आहे.
आम्हाला हे म्हणणं आहे की आम्ही लोक फिरस्ती आहे और फिरस्तीमध्ये आमचे बाया बाळतपणे होतात, रानामध्ये बाळतपणे होतात. काय कुठं डॉक्टर भेटते, कुठं डॉक्टर आमचे बाळतपणे घरी होतात. त्याचा काय जातीचा दा- आपले हा जलम दाखला जलम दाखला आमचा पशी ना आम आम्ही काढत बी नाही और ते सरकारीमध्ये काही
जाती प्रमाणपत्र, जन्म दाखला भेटला
निघत हां
जात बी नाही. और सरकारीमध्ये गेले काय भेटलेले आहे आणि काय घरी झालेले आहे, त्याला काय आहे की जलम दाखले नाही. और कास्ट दा कास्टचं जो प्रमाणपत्र आहे,
कारड,
हां जातीचं
हा जातीचं
हा जातीचे प्रमाणपत्र,
हां
जातीचं प्रमा कास्ट
जातीचे
प्रमाणपत्र.
पर
हां
प्रमाणपत्र,
प्रमाणपत्र ते आमच्यापाशी नाही आहे. आज सरकारला आमचं हेच विनंती आहे की आम्हाला कास्टचं प्रमाणपत्र भेटली पाहिजे.
हां
हा जाती प्रमाणपत्र,
तुमच्याकडे कागदाची पूर्तता कमी आहे.
हो,
तुम्ही आरक्षित आरक्षणाच्या खाली येता तुम्ही, म्हणजे मुस्लिम समाजामधून तुम्ही म्हणजे तुमचं खास कोणता म्हणजे मदारी मदारी खेळवाले.
असं आहे. मदारी मदारी खेळवाले, हा मदारी खेळवाले आहे. और कास्टचं सर्टिफिकेट काही लोकांना भेटलेलं आहे आणि काही लोकांना भेटलेलं नाही.
हम्म. हां
तर आम्हाला कास्टचं सर्टिफिकेट सरकारपासून आपल्याला भेटली पाहिजे.
हां
जाती प्रमाणपत्र.
ओके ओके, धन्यवाद. हा आहे आपल्या समाजाचा एक खरा चेहरा, ज्यांचं आयुष्य म्हणजे संघर्ष, जगणं म्हणजे झुंज, आणि तरीही मनातला विश्वास आयुष्य पुढे न्यायचा. ही आहे पडीत रानातली जीवनशैली, हे एक वास्तव जे आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळविण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा.